नमस्कार मित्रांनो, आजचा आपला विषय आहे भारतीय सैनिक. भारतीय सैन्य हे आपल्या देशाच्या सामर्थ्याचे व अभिमानाचे प्रतीक आहे. सैनिक म्हणजे केवळ शस्त्र घेऊन उभा असलेला माणूस नव्हे, तर देशाच्या सीमा, नागरिकांचे स्वातंत्र्य आणि देशाची प्रतिष्ठा यासाठी आयुष्य वेचणारा खरा राष्ट्रभक्त असतो. भारतीय सैनिकाचे जीवन म्हणजे कर्तव्य, त्याग, शौर्य आणि मातृभूमीवरील अपार प्रेम यांचे जिवंत उदाहरण. भारतीय सैनिक हा नेहमी देशाच्या सेवेसाठी तत्पर असतो. आपले घर, कुटुंब, सुखसोयी मागे ठेवून तो सीमेवर देशाचे रक्षण करतो. हिमालयाच्या बर्फाच्छादित शिखरावर, राजस्थानच्या तापलेल्या वाळवंटात, समुद्राच्या अथांग लाटांमध्ये किंवा जंगलातील कठीण परिस्थितीतही तो ताट मानेने देशाचे रक्षण करतो. त्याला थंडी, उष्णता, पाऊस, वादळ यांचा फरक पडत नाही, कारण त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देशाची सुरक्षा. सैनिकांचे जीवन खडतर असते. सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्याला शिस्तबद्ध जीवन जगावे लागते. नियमित व्यायाम, शस्त्रांचा सराव, लांब पल्ल्याच्या मोहिमा, शारीरिक व मानसिक ताकद वाढविण्यासाठी विविध प्रकारचे प्रशिक्षण यामध्ये त्याचा दिवस व्यतीत होतो. एक सामान्य माणूस ज्या सुखसोयी सहज उपभोगतो, त्या सैनिकाला क्वचितच मिळतात. कुटुंबासोबत सण उत्सव साजरे करण्याचे भाग्य अनेकदा त्याला मिळत नाही. मुलांच्या बालपणीचा आनंद, घरच्यांच्या दुःख सुखाच्या प्रसंगांना हजेरी, आई वडिलांची सेवा यापैकी बऱ्याच गोष्टींपासून तो वंचित राहतो. तरी देखील तो आपल्या जबाबदारीवर कधीही दुर्लक्ष करत नाही. भारतीय सैनिकांची शौर्यगाथा जगभरात प्रसिद्ध आहे. एकोणावीसशे सत्तेचाळीस पासून आजपर्यंत भारताने अनेक युद्धे लढली व त्यामध्ये आपल्या सैनिकांनी अद्वितीय शौर्य दाखवले. एकोणीसशे बासष्टचे चीन युद्ध, एकोणीसशे पासष्ट आणि एकोणावीसशे एकाहत्तरची पाकिस्तानशी झालेली युद्धे एकोणावीसशे नव्याण्णवचे कारगिल युद्ध या सर्व लढ्यांमध्ये भारतीय सैनिकांनी शत्रूच्या डावपेचांना पराभूत केले आणि देशाच्या अभेद्यतेचे रक्षण केले. कारगिल युद्धात अनेक तरुण सैनिकांनी आपले जीवन देशासाठी अर्पण केले. त्यांच्या बलिदानामुळे आज आपण सुरक्षित आहोत. सैनिक हा फक्त युद्धाच्या काळातच नाही, तर शांततेच्या काळातही समाजासाठी कार्य करतो. नैसर्गिक आपत्ती जसे की पूर, भूकंप, भूस्खलन, वादळ अशा वेळी सैनिक धाडसीपणे मदत कार्य करतात. ते अडकलेल्या लोकांना वाचवतात, अन्न व औषधांची व्यवस्था करतात आणि जीव धोक्यात घालूनही लोकांच्या सेवेसाठी उभे राहतात. त्यामुळे सैनिक समाजाचा खरा आधारस्तंभ ठरतो. भारतीय सैनिकांमध्ये प्रचंड देशभक्ती असते. माझे सर्वस्व मातृभूमीला अर्पण आहे, अशी भावना त्याच्या मनात सदैव जागृत असते. त्याच्यासाठी धर्म, जात, प्रांत यापेक्षा देश हा सर्वोच्च असतो. म्हणूनच वेगवेगळ्या राज्यांतील भिन्न भाषा बोलणारे, विविध धर्म मानणारे सैनिक एकत्र राहून एक कुटुंबाप्रमाणे वागतात. हेच भारतीय सैन्याचे वैशिष्ट्य आहे. तथापि सैनिकांच्या त्यागाची खरी किंमत आपण अनेकदा विसरतो. आपण शांतपणे आपल्या घरात झोपतो, कारण सैनिक सीमेवर जागतो. आपण सण उत्सवात आनंद लुटतो, कारण सैनिक तो आनंद त्यागून देशाच्या सेवेत असतो. म्हणूनच सैनिकांचा सन्मान करणे, त्यांच्या कुटुंबियांची काळजी घेणे, त्यांच्या बलिदानाची आठवण ठेवणे हे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे. भारतीय सैनिक म्हणजे दे राष्ट्राची खरी शान आहे. त्याच्या पराक्रमामुळे आपला भारत आज सुरक्षित आहे, स्वतंत्र आहे. सैनिकांचे जीवन आपण अनुकरण करण्यासारखे आहे. शिस्त, परिश्रम, धैर्य, जबाबदारी आणि देशप्रेम या गुणांचा आदर्श सैनिक देतो. त्यामुळे अनेक भारतीयाने सैनिकांविषयी कृतज्ञता बाळगली पाहिजे. निष्कर्ष.
भारतीय सैनिक हा आपल्या देशाचा खरा रक्षक आहे. त्याचे त्यागमय जीवन आणि शौर्यगाथा आपल्या हृदयात सदैव जपली गेली पाहिजे. सैनिकांविषयी आपल्याला अभिमान आहे आणि त्यांच्यामुळेच जय हिंद हे घोषवाक्य आजही प्रत्येक भारतीयाच्या तोंडी दुमदुमते. सैनिक हा राष्ट्राचा जिवंत अभिमान आहे आणि त्याच्या बलिदानामुळेच आपली भारत माता सदैव गौरवशाली राहील. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले असतील तर कृपया लाईक आणि सबस्क्राईब करा. पुढील विषय कोणता हवा आहे ते कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.